नमस्कार, मी Rahul Kulkarni. आत्ता ज्या जैन मंदिराच्या आणि बोर्डिंगच्या संदर्भात वाद सुरू आहे, आज त्याच्यात थोडीशी घडामोड महत्त्वाची घडली पण, कारण शासकीय कार्यालयातले कर्मचारी ते जे बॉम्बे चॅरिटेबल कमिशनरनी जी ऑर्डर पास केली ती जैसे थे स्थिती बघा आणि खरोखर तिथं मंदिर आहे का ते बघा, त्याची मोजणी करा. तर त्या संदर्भामध्ये ट्रस्टी पण आले होते आणि मग शासकीय कर्मचारी आले आणि मग जैन समुदायातली बरीच मंडळी आली. वाद झाला, त्या ट्रस्टींना अनेक प्रश्न विचारले. मी समोरासमोर पिटिशनर आणि हे जे ट्रस्टी आहेत त्यांना समोरासमोर उभा करून चर्चा केली. माझ्या असं लक्षात आलं की याचिकाकर्त्यांचं मुख्य म्हणणं असं आहे की हे आम्हाला न विचारता तुम्ही का केलं. ट्रस्टीचं असं म्हणणं आहे की जे आम्ही काही करत आहोत, कारण आता ही जी माझ्या मागची बोर्डिंग आहे ती काही हलवणार नाही आहे, उलट 230पेक्षा 350 विद्यार्थ्यांना आम्ही त्या ठिकाणी राहण्याची व्यवस्था करू. जो काही पैसा येईल त्याच्यातनं शहराच्या आजूबाजूला ज्या मोठ्या जागा आहेत त्या रिडेव्हलप करू आणि त्या ठिकाणी रिडेव्हलप नाही, विकत घेऊ आणि त्या ठिकाणी अशाच पद्धतीच्या धार्मिक गोष्टी करू, म्हणजे मंदिरं करू किंवा त्या ठिकाणी विद्यार्थ्यांची सोय करू. एक गोष्ट आहे की जी राजकीयदृष्ट्या फार अडचणीची होईल आणि ते आहे श्री मुरलीधर मोहोळ यांच्या संदर्भात. मी हा प्रश्न विचारला की तुम्हाला असं वाटतं का की ह्या व्यवहारामध्ये मुरलीधर मोहोळ आहेत? सगळेजण एका स्वरात म्हणाले की येस, या व्यवहारामध्ये मुरलीधर मोहोळ आहेत, त्यांच्यामुळेच हा व्यवहार झाला आहे. भारतीय जनता पार्टीला हे काही परवडणारं नाही आहे की मुरलीधर मोहोळ यांच्या संदर्भामध्ये जे जैन समुदायाचं मत आहे ते त्यांनी क्लॅरिफिकेशन दिल्यानंतर आहे. ते म्हणाले की गोखलेंच्याबरोबर माझी LP होती, त्या ट्रस्टमध्ये मी होतो, म्हणजे त्यांच्या पार्टनरशिपमध्ये होतो, नंतर मी बाहेर पडलो वगैरे. पण ज्या पद्धतीनं रवींद्र धंगेकरांनी त्यांच्यावरती आरोप करायला सुरुवात केली आहे ते जैन समुदायामध्ये पर्क्युलेट झालं आहे आणि म्हणून आज मोठा उद्रेक इथे होता होता राहिला, कारण ट्रस्टी गेले निघून, काहींनी तर ट्रस्टींच्या अगदी फारच आरेतुऱ्यावरती ते आले होते. पण आपला विषय तो नाही आहे. विषय हा आहे की हे जे पॉलिटिशियन्स आहेत, जे कोणी असतील ते, ह्या केसमध्ये मला अगदीच मोहोळांना म्हणायचं नाही की तेच ह्या सगळ्या व्यवहाराचे कर्ते करविते, ते जैन समुदायाचं मत आहे, धंगेकर सांगतायत. पण पुण्यामध्ये मला असं जाणवतं आहे आणि ते अक्रॉस महाराष्ट्र असलं पाहिजे, स्पेशली मुंबई, ठाणे, नाशिक, पुणे ह्या बेल्टमध्ये, की पॉलिटिशियन हेच बिल्डर आहेत. स्पेशली जे नगरसेवक आहेत ते नगरसेवक बिल्डरशिप करतात, छोट्या मोठ्या जागा डेव्हलप करतात, मग त्या शहराची व्हर्टिकल वाढ होते. म्हणजे आज तुम्ही पुण्यातल्या ज्या प्राईम लोकेशन्स आहेत, म्हणजे मॉडर्न कॉलनी असेल, कोथरूड असेल, ह्या सगळ्या भागामध्ये किंवा अगदी पेठेमध्ये सुद्धा काय दिसतंय, सगळी व्हर्टिकल ग्रोथ आहे. ती व्हर्टिकल ग्रोथ हे तुमच्याकडे अलीकडे जे मेट्रोज वगैरे मिळालं त्यामुळे जो वाढीव व्यवसाय मिळाला त्याच्यावरती आहेत. पण कुणी हे विचार करत नाही की त्या व्हर्टिकल ग्रोथमुळं ज्या बिल्डिंगमध्ये पूर्वी 5-10 लोक राहत होते तिथे आज 20-25 कुटुंब येऊन राहतात. म्हणजे 20-25 मल्टिपल बाय 4 साधारणपणे 100-150 लोकांचा वावर तिथं वाढला. पण म्हणूनसुद्धा कुणी त्याच्याकडे इतक्या गांभीर्यानं न बघण्याचं कारण हे आहे की हे पॉलिटिशियन आणि हे नगरसेवक किंवा हे राजकीय नेते आणि हेच बिल्डर आहेत. मला तो प्रश्न नव्हता, हे सगळ्यांना ज्ञात असलेली गोष्ट आहे, पण ते का या व्यवसायामध्ये आले? आणि आता लक्षात आलं, जसं आता ही 3.5 एकरची जागा आहे, ह्या 3.5 एकरच्या जागेमध्ये लोकांना का रस आहे? तर ही प्राईम लोकेशनची जागा आहे. पुण्यामध्ये जमिनीला हिऱ्यांचा दर आलेला आहे. म्हणजे जे मिनरल्स असतात, खनिज संपत्ती, ती कशी अगदी मिलीग्राममध्ये कोट्यावधी रुपये त्याला तुम्हाला पे करायला लागते, तशी परिस्थिती आज. म्हणजे हे जे 1 लाख स्क्वेअर फीटाचं गोखले बांधकाम करणार आहे, त्यातलं 50-50% कमर्शियल आणि रेसिडेन्शियल आहे. Can you imagine की या ठिकाणी 10 ते 15 हजार रुपये तर आरामात भाव असेल पर स्क्वेअर फीट. म्हणजे साधारणपणे कोणताही फ्लॅट 3.5 ते 4 कोटीच्या दरम्यान, कोणतीही कमर्शियल एस्टॅब्लिशमेंट ही साधारणतः 1.5 ते 2 कोटीच्या दरम्यान, म्हणजे 10 बाय 10ची तरी गृहीत धरली तरी या व्यवहारामध्ये म्हणून नेत्यांना रस आहे. तो जो पैसा त्यांना त्या जमिनीतनं मिळतो आहे तो त्यांना निवडणुकीमध्ये वापरता येतो, निवडणुकीच्या खर्चासाठी तो वापरायला येतो, निवडणुकीतले जे कोट्यावधीचे उड्डाण आहेत त्याच्यासाठी तो वापरता येतो. आणि हे जे नेक्सस आहे ते गेल्या 1.5 दशकापासून पुण्यामध्ये खूप मोठ्या प्रमाणामध्ये आहे असं मला कुमार सप्तर्षीनं सांगितलं. त्यांनी कितीतरी जणांची नावं घेतली, त्याच्यामध्ये श्रीमती नीलम गोऱ्हे आहेत, चंद्रकांत पाटील आहेत, मुरलीधर मोहोळ आहेत, तुमचे दीपक मानकर आहेत. तर ह्या सगळ्या मंडळींनी, किंवा आता संजय काकडे आहेत, संजय काकडेंच्याबद्दल तर किस्सा फारच भन्नाट आहे. ते जे NDAचं आहे, कारण मी NDAमध्ये फिरलो, माझ्या लक्षात आलं की अजूनही NDAमध्ये बरंचसं अतिक्रमण आहे. काही गावाचे लोक तिथे अतिक्रमण करतात कारण त्यांची मूळची जागा आहे. आता त्यातल्या काही लोकांना जर तुम्हाला दुसऱ्या ठिकाणी पुनर्वसित करायचं असेल तर जागा लागेल. मग NDAने राज्य सरकारला सांगितलं की अहो त्यातल्या एका गावातल्या लोकांना तुम्ही पुनर्वसित करा. मग ते महर्षी कर्वेंचं जे गाव आहे, बहुतेक हिवळे असं त्याचं नाव आहे, त्या गावामध्ये हिवरे किंवा हिवळे त्या गावामध्ये, ज्याला आता कर्वेनगर म्हणतात आपण, त्यांना तिथं पुनर्वसित करायचं ठरलं, त्यासाठी जागा द्यायचं ठरलं. मग कसं ठरलं तर ती जागा डेव्हलप करायची, म्हणजे जे ज्यांचं पुनर्वसन करायचं ते, आणि उर्वरित जागा त्या बिल्डरनं विकायची. मग तो पॅटर्न तेव्हापासूनच आहे. त्या व्यवहारापासून श्री संजय काकडे पुढं आले, त्यांनी ती जागा त्यांच्या खुबीनं डेव्हलप केली आणि मग आज संजय काकडे आणि त्यांच्या चिरंजीवाचं एक मोठी कन्स्ट्रक्शनची कंपनी आहे. मी स्पष्टपणे सांगतो तुम्हाला, कोणत्याही राजकारण्यांनी व्यवसाय करायला कोणाचाच आक्षेप नसेल, पण तो व्यवसाय करत असताना त्यांची ज्यांच्याबरोबर पॅरल स्पर्धा सुरू आहे ते आणि हे यांच्यामध्ये किती फरक पडतो बघा. त्यांच्यासाठी सगळे रूल अमेंड होतात, त्यांच्यासाठी सगळं प्रशासन गतिमानपणे काम करायला लागतं, त्यांच्यासाठी नियम नियमच नसतात, त्यांच्यासाठी फायनान्शियल इन्स्टिट्यूट अगदी तातडीने उभा राहतात. तर ही असमान असलेली स्पर्धा आहे. त्या असमान स्पर्धेमध्ये मग राजकर्ते आणि बिल्डर असं ते कॉम्बिनेशन होतं. जसं मुरलीधर मोहोळांनी स्वतःच सांगितलं त्यांच्या ॲफिडेविटमध्ये की माझं गोखलेंबरोबर पार्टनरशिप होती. आणि मग आता आज बडेकरांचा संदर्भ रवींद्र धंगेकरांनी दिला आहे की बडेकर हे पण एक मोठं प्रस्थ आहे इथलं. हा त्यांना गोखले एवढं ग्लॅमर नाही, तो भाग वेगळा, पण बडेकर आणि गोखले यांच्याबरोबर त्यांची पार्टनरशिप आहे असा जो आरोप आहे त्याच्यात तथ्य नसेल असं कोण म्हणेल? आणि ते फक्त मोहोळांच्याबद्दल आहे आणि त्यांनाच एकट्यांना कायद्याच्या चौकटीत आणावं आणि कचाट्यात आणावं असंही नाही. पुणे शहरातले बहुतेक सगळे राज्यकर्ते, राजकारणी हे बिल्डरशिपच करतात असं सप्तर्षींचं म्हणणं आहे. आणि मला त्यात तथ्य वाटतं, कारण इतके जर सोन्याचे दर आले असतील ह्या जमिनीला, पर स्क्वेअर फीटवरती जर हा खेळ असेल तर तो काही हजार कोटीचा आहे. म्हणजे आता हीच जमीन ही जर 230 कोटी रुपयाला की 330 कोटी रुपयाला जर गोखलेंनी घेतली असेल 330 कोटी रुपयाला, ज्याचं 328 कोटीचं व्हॅल्युएशन आहे, तर कुठलाही बिल्डर त्याच्यावरती 50% तरी किमान हे धरेल ना. आता काही जण तर मग 2,500 कोटीचं वगैरे व्हॅल्युएशन आहे, पण समजा 50% जरी तुम्ही व्हॅल्युएशन गृहीत धरलं, ॲड ऑन धरलं, तर ते 330 कोटीचं 600 कोटी व्हायला काहीच हरकत नाही. जर हे 3 एकर जमिनीतली की ज्यातली 10,000 स्क्वेअर फीटची जागा जैन मंदिर आणि बोर्डिंगसाठी रिझर्व्ह ठेवलेली आहे, तर उर्वरित जागेतला हा जर व्यवहार असेल तर या राज्यकर्त्यांचे, राजकारण्यांचे डोळे लुकलुकणार नाहीत. आणि हे फक्त पुण्यात नाही आहे, हे जे नेक्सस आहे गेली काही वर्षाची चर्चा होती आहे, पण ती महाराष्ट्रव्यापी चर्चा व्हावी ती इथूनच. हे जे ठाण्यातलं नेक्सस आहे, ते नालासोपाऱ्यातलं आहे, हे बोरिवलीतलं आहे, हे मुंबईच्या सगळ्या MMR रिजनमधलं आहे, हे नवी मुंबईतलं आहे, हे नाशिकमधलं आहे, हे पुण्यातलं आहे. याची चर्चा जोपर्यंत व्यापक स्वरूपामध्ये होणार नाही तोपर्यंत ह्याच्यावरती जरब बसणार नाही. मला खात्री आहे, मला नाही वाटत की जैन मंदिराचा हा व्यवहार पुढं जाईल आणि तो गोखलेंना इतक्या सहजासहजी रिडेव्हलपमेंट करता येईल. उलट आता तो भारतीय जनता पार्टीसाठी अडचणीचा मुद्दा झाला, कारण त्यात मुरलीधर मोहोळ ज्यांचं एरवी अशी क्लीन वगैरे प्रतिमा होती ते प्रचंड प्रमाणात अडचणीत आलेत. त्यांना ह्या व्यवहारातनं काय मिळालं असेल तर ती बदनामी मिळाली आहे. भलेही ते या व्यवहाराशी थेटपणे निगडीत नसतील, पण रवींद्र धंगेकरांनी त्यांना खरोखर कॉर्नर केलं आहे. ते ऑल आउट मोडवरती आहेत धंगेकर आणि त्याच्यातनं अडचण होते ती मोहोळांची आणि भाजपची, ते एका राजकीय पक्षाची. पण याची चर्चा खरोखर सर्वव्यापी व्हायला पाहिजे, ती कराल तुम्ही अशी मला अपेक्षा आहे. ह्या व्हिडिओच्या कमेंट बॉक्समध्ये थांबूया.